नमस्कार. सगळेजण सायलीचं कौतुक करत असतात. ते बघून प्रियाच्या अंगाची खूपच आगाग होत असते. तिला खूपच राग आलेला असतो. तिच्या मनाची खूपच चिडचिड होत असते. त्यावेळेला अश्विन प्रियाला बोलतो, तन्वी शांत हो, आता तुझ्या मनाची जी काही अवस्था आहे ती मी समजू शकतो. तेव्हा तन्वी बोलते, बस झालं अश्विन, माझ्याजवळ येऊन माझी काळजी आहे असं दाखवायची गरज नाही. सगळेजण माझा अपमान करत असतात त्यावेळेला तुझ्या तोंडाला कुलूप लागलेलं असतं अश्विन, तेव्हा तू माझ्या बाजूने एकही शब्द बोलत नाहीस, तेव्हा तू माझ्या बाजूने उभं राहत नाहीस. अश्विन, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नाही आणि आता उगाचच माझी काळजी आहे अशा पद्धतीने येऊन माझ्याशी तरी बोलू नकोस. तेवढ्यात तिथे प्रतिमा येते आणि प्रतिमा प्रियाला बोलते, काय चाललंय तुझं? अगं तुझ्याशी एवढं तो समजूतदारपणाने बोलायला आला, तुझी विचारपूस करतोय, तुझा राग घालवण्याचा प्रयत्न करतोय, पण तू मात्र त्याचा तिरस्कार करतेस. अगं असं का वागतीयस? असं नको ना वागूस, तुझ्या अशा वागण्यामुळे खरंच त्रास होतोय. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई प्लीज, तू तर नाही बोललीस तर बरं होईल. अगं तू तर माझ्या विरोधात होतीसच, पण तू आल्यामुळे बाबासुद्धा आता माझ्या विरोधातच गेलेत. तेवढ्यात रविराज बोलतात, तन्वी आवाज खाली, हे काही तुझं माहेर नाही आहे, सासर आहे. सासरीसुद्धा तू याच पद्धतीने बोलतेस का? तेव्हा प्रिया स्वतःला कंट्रोल करते आणि तिथून निघून जाते. तेव्हा लगेच रविराज प्रतिमाला बोलतात, प्रतिमा माझं काही चुकलं का? अगं या मुलीवरती संस्कार करण्यात तर मी कमीच पडलो. त्यावेळेला लगेच मधुभाऊ बोलतात, रविराज सर खरं सांगू का, तुम्ही संस्कार करण्यात कमी नाही पडलात. संस्कार तर मी केले होते तिच्यावरती आणि तेही चांगले, पण बघा ना, सायली म्हणजे माझा हिरा आहे आणि प्रिया म्हणजे घाण आहे घाण. कदाचित तुम्हाला वाईट वाटेल पण तुमची ही मुलगी कोणत्याच लायकीची नाही. तेव्हा मात्र रविराज काहीच बोलत नाही. तर इकडे प्रिया किचनमध्ये आलेली असते. सायलीचं होणारं कौतुक तिच्या डोळ्यासमोरून हटतच नसतं. तिच्या डोळ्यासमोर सायली तू अशी, सायली तू तशी, सायली आहे म्हणून हे घर टिकून आहे, सगळेजण खूपच कौतुक करत असतात. ते बघून प्रियाला खूपच राग येतो. तेवढ्यात पूर्णाजी सायलीला बोलते, सायली अगं माझ्यासाठी कॉफी घेऊन ये ना. तेव्हा सायली बोलते हो. आणि त्याच वेळेला प्रियाच्या डोक्यामध्ये एक नवीन आयडिया येते आणि प्रिया गॅसचं बटन चालू करते आणि गॅसचं बटन चालू केल्यानंतर ती म्हणते, सायली सॉरी, पण या घरातील तुझा शेवटचा दिवस आहे, त्याशिवाय मला चैन पडणार नाही. तू जर का या घरात राहिलीस आणि तू या घरातल्यांची मनं जिंकत राहिलीस तर कदाचित उद्या मला या घरातून बाहेर पडावं लागेल आणि ते मला कदापि नको आहे. हे ऐकून मात्र प्रियाला खूपच आनंद होत असतो आणि तिच्या मनात मात्र खूपच आनंदाच्या उफळ्या फुटलेल्या असतात. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की प्रिया इकडे सगळ्यांसोबत आलेली असते. त्यावेळेला रविराज प्रियाजवळ जातात आणि रविराज प्रियाला बोलतात, तन्वी समजून घे, तन्वी तू राग राग का करतेस? त्यावेळेला प्रिया बोलते, बाबा प्लीज. तेवढ्यात मात्र प्रतिमाला कसला तरी वास येतो. प्रतिमा बोलते, कसला वास येतोय, कसला वास येतोय? तेवढ्यात तिच्या लक्षात येतं की गॅसचा वास येतोय. तेवढ्यात तिचं लक्ष सायलीकडे जातं आणि सायलीने गॅस पेटवायला सुरुवातच केलेली असते. तेवढ्यात प्रतिमा मोठ्याने ओरडते आणि सायलीच्या हातातील काडीपेटी जोरात खाली फेकून देते आणि सायलीला बोलते, सायली अगं गॅसचं बटन ऑलरेडी चालू आहे, तुझं लक्ष कुठे आहे? तेव्हा मात्र प्रिया स्वतःच्याच डोक्याला हात मारते आणि म्हणते, ही बावळट प्रतिमा दिसते तेवढी बावळट नाही आहे, नको तिथं हिचं डोकं भारी चालतं. आता तर या सायलीला मला धडा शिकवायचा होता, कायमची गेली असती, पण या प्रतिमामुळे परत एकदा तिचा जीव वाचला. खरं सांगायचं तर शेवटी हेच खरं, आईला तर मुलीची किंमत असतेच आणि आपली मुलगी संकटात असली तर आई ही धावत येतेच. आणि तसंच काहीतरी यांच्या बाबतीत झालं. या आई मुलीची जरा जवळीक जास्तच आहे, याच्यावरतीच घाव करायला पाहिजे, पण काय करू? त्यावेळेला लगेच अर्जुन, पूर्णाजी सगळेजण तिथे आलेले असतात. त्यावेळेला लगेच पूर्णाजी बोलते, गॅसचं बटन असं कसं काय चालू राहिलं? त्यावेळेला सायली बोलते, मी तर बटन बंद केले होते, मग गॅसचं बटन चालू कसं काय राहिलं? त्यावेळेला प्रतिमा मोठ्याने बोलते, तन्वी तू मगाशी किचनमध्ये होतीस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, म्हणजे म्हणजे तुझं काय म्हणणं आहे आई, मी गॅसचं बटन चालू केलं का? तेव्हा लगेच प्रतिमा बोलते, सॉरी, पण मी कुठे बोलले की तू गॅसचं बटन चालू केलंस म्हणून. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मी व्यवस्थित करेन आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आई प्लीज असं करू नकोस, आई मला कळतंय तुला माझा राग आलाय, आई मला समजतंय तू माझ्या मनाचा विचार नाही करत आहेस, पण प्लीज I please जरा तरी विचार कर ना. तेव्हा लगेच रविराज प्रियाचं सटासट थोबाड फोडतात आणि प्रियाला बोलतात, आजपर्यंत मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहिलो, आजपर्यंत मी तुझ्या पाठीशी ठामपणे उभा राहून तुझीच बाजू घेतली, पण आज मात्र तू चुकलीस. पण तू हे सर्व का केलंस? त्यावेळेला प्रतिमा बोलते, मी सांगते ना, हे सर्व हिने याचसाठी केलं जेणेकरून सायलीचं होणारे कौतुक हिच्या डोळ्यात खुपत होतं, बरोबर ना? तेव्हा लगेच प्रिया बोलते, हो अगदी बरोबर, माझी माणसं माझ्यापासून लांब जात आहेत की काय असं मला वाटत होतं. खरं सांगायचं तर आता मला कळून चुकलंय की तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय. तेव्हा लगेच पूर्णाजी कसलाही विचार न करता प्रियाला बोलते, खरंच प्रिया लाज वाटते आज मला तुझी, तू या घरची सून होण्याच्या तर लायकीची नाहीसच, पण खरं सांगायचं तर आज तू ज्या पद्धतीने वागलीस ती पद्धत बघता तू माणूससुद्धा म्हणून लायकीची नाहीस. हे ऐकून मात्र प्रिया बोलते, पूर्णाजी तू या सायलीसाठी माझ्याशी भांडतेस, मला बोलतेस. पूर्णाजी अगं जरा विचार कर, मी कोणतीच गोष्ट मुद्दामून केलेली नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, मला काही बोलायचं नाही आणि मला आता या गोष्टीवरती काहीही लेक्चर ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, काही झालं तरी मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला यासंबंधी बोलण्यात इंटरेस्टच नाही. तेव्हा मात्र प्रिया हादरते आणि मोठ्याने बोलते, पुरे. प्रत्येकजण माझ्या बाबतीत जर का असंच बोलणार असेल तर मला काही बोलायचं नाही. पण मी एकच गोष्ट सांगेन, ती म्हणजे हे जरी मी केलं असलं तरीसुद्धा तरीसुद्धा या सायलीला काही झालं नाही ना, मग विषय सोडा. तेव्हा मात्र प्रतिमातली आई जागी होते आणि प्रतिमा जाऊन प्रियाच्या सटासट कानाखाली मारते आणि प्रतिमा प्रियाला बोलते, लाज नाही वाटत? एखाद्या माणसाच्या जीवावर तू उठूच कशी काय शकतेस? खरं तर मला तुझी लाज वाटते, लाज. खरं तर तू असं वागताना विचार का करत नाहीस? खरं तर मला तुझी ही गोष्टच पटत नाही. मुळात तू अशी कशी काय वागू शकतेस तेच मला कळत नाही. आज तर मी अगदी हरले, मला काय करावं तेच कळत नाहीये. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही, आणि मला तुला माफ करायची इच्छासुद्धा नाही. आता तर या सर्वच गोष्टी संपुष्टात आल्यात. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची प्रिया, माझ्याजवळून तू लांब राहायचं, माझ्या आसपाससुद्धा यायची गरज नाही. तेव्हा मात्र प्रिया हादरते आणि मोठ्याने बोलते, बस पुरे झालं, आता खरंच मला कंटाळा आला या गोष्टीचा. तेव्हा प्रिया काहीच बोलत नाही आणि तिच्या तोंडाची बोलती बंद झालेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर प्रतिमा आणि रविराज प्रियाच्या बाबतीत आता काय निर्णय घेतील? खरोखर तिला प्रियाला सुभेदारांच्या घरातून कायमची हकलवतील की प्रियाला शेवटची एक संधी देतील? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.